मित्रांनो, त्याचे म्हण आहे, अरे एक नूर आदमी आणि 10 नूर कपडा.
काय? बरोबर.
माणूस रंगानं कसा जरी असला, त्याचे गुणधर्म जर चांगले असतील तर त्याच्या पाठीमागे हजारांना झुंज लागते.
म्हणून मला म्हणायचंय, साळूजी तुला विडी झाली असं साळूच तू काय पाहिलं आणि तुझं साळून काय पाहिलं सांग, म्हणजे मी मार्ग काढतो.
साळू माझ्यासाठी का वेडी झाली सांगू तुम्हाला.
हा हा सांग.
साळूची माझी जडली दोस्ती, दोघांनी एकमेकांसाठी खूप काढली दस्ती.
कवापासून? बार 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 भीमराव,
ज्यावेळी तिला डावली माझी पंजाबी दस्ती.
वा हे हल्ली. अरे वा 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 वा, काय पैलवान, छान छान बेस्ट. बहादरार काय भीमराव बघतो जाता उन्हाचं.
अरे रुबाब आणि भीमराव, आता काय पाहता?
हो आता काय,
ज्या वेळेला मी कुस्ती खेळत होतो त्याच वेळेला कपडे काढून जर कुस्तीच्या फडात उतरलो, खडखड खडखड खडात टाळ्या व्हायचा.
हा जगून वाचून येतोय का नाही म्हणून तुझ्या विरुद्धचा पैलवान.
हा, असं सांग.
अरे शरीरच दांडग रे.
आवड हवे शरीर
पैलवानाचं शरीर बघितलं तर सगळं पब्लिक असं टवकारून बघायचं. मांडी हातीच्या पायावानी, दंड पिळदार. आणि विशेष म्हणजे मानगुट जर पाहिलं, मानगुट
मानगुण जर पाहिलं
हे असं
गाढवा मला टीव्ही लागली होती रे.
लगा तुला एक जोर आणि एक बैठक काढाय ते नाटवडू मोडतोय आणि वजनात पैलवानकी सांगायला लागलाय.
अरे त्यावेळेचं शरीर होत.
पहिलं पहिलं बर बर बर.
हा, ज्यावेळी तिला धावली माझी पंजाबी दस्ती, तेव्हापासून साळूचा माझा मायालू चढला जास्ती
हा हा शाबास.
आणि आता साळू नांदाय गेली म्हणून जग दुनिया सारी मला हसते.
टिटवी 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 बी असली बघ, टिटवी.
गाढवाडू मला बघून हसताय, पुढच्या 7 जन्मी तुम्हाला रडायचंय.
पाखरं बी असते. अरे बाईसाठी बोंबलतोय रडतोय आम्ही. 70 बायाची दावण बांधली इथं देवळा पुढं. काय पहिला रू काय दुसरा काय सायद आहे ती खाऊ दे द्राक्षाचं पालन वाढ किती बी.
साळू जर नांदाय जायला तयार नसती
काय तिची उपसली असती का?
तर देणाऱ्याची परिषद दिन काढली असती,
हा कुऱ्हाडी बी घातला असता तुम्ही.
पण माझी मला भोवली मस्ती. साळूसाठी रडून रडून डोळ्या सुजल्या माझ्या जास्ती.
रडते रे रात्रंदिवस, तिचं ध्यान येते रे. काय काय
गोड करून तनू माझी पळपळ झिजती.
झिजते काय इंच इंच वाढते.
गेली विचारा देवा. गेली विचारा मूर्खासाठी क्षण लावून मला झोपेत टाकून
झोपत गेल्या.
गेले झोपेत टाकून तोंड झाकून मला पंत मायल बडाकून साळू गेली मला. मित्रांनो, हे व्यर्थ जीवन जगण्यात काय अर्थ आहे?
काय करतोय
मी आताच्या आता फास लावून घेऊन मारणार आणि तुम्हा गावकऱ्यांना तुरुंगात खडी फोडाय पाठवणार.
येडाच काय बायसाठी? ए लागा थांब, ए थांब, ए प्रभा, अरे बायसाठी मरू नको. ए अरे एखाद्या
माझ्या मरणाच्या आड येऊ नका.
बुळ्यावर ऍडजस्ट होईल का? मरतोयस कशाला?
जा जा रे जीवाचा जीव कुठे तर अडकलाय रे.
कुठं आहे? हा कसा जाईल रे? प्रेमाला उपमा नाही हे देवाघरचं लेणं फडके साहेबाचं गाणं आहे. एक तर माणसानं प्रेम केलं तर कडपातूर टिकवलं पाहिजे, नाहीतर प्रेम करू नये. नाहीतर असं मरायचं अशी वेळ येत्या. हे असं होईल म्हणताना भीमा मी तुझ्या घरला जायचा बंद आहे. अरे त्याचं बरोबर आहे. किती जर आपण 10 लाख रुपये दिलं तर जीवनात त्याच्या बाय नाही तो मरणारच की. पण मित्राने मित्राला इच्छा मरण देणे मित्राचं काम, नाहीतर आपल्याला हे भूतवून बोलत. प्रभाकर, तुला मरायचं आहे?
मला फाशी घेऊन मारायचं आहे.
तुला इच्छा मरण मी देतो.
चालेल.
भीम्या हो पलीकड. हे भीमशा, हो.
1 2 3 म्हणतात.
अरे वडकी मरतो, वडकी डोसक्याला बांधतोय, जाणारे जीवा जा म्हणतोय, त्यानं मरतोय रे. इथं फास लावून मारून टाकून जातो का?
अरे भीमराव आणि रुबाब मला मारायचं नाही, तिचा सोन्याचा संसार मला माझ्या डोळ्यानं पाहायचा आहे. होय रे मित्रांनो, अरे काय सांगायचं, त्या भगवंतानं तिचं सौंदर्य घडवलं होतं.
लई देखणी होती का? हा गेले.
काय तिचं नाक, काय तिचे दात, डाळिंबीच्या दाण्यासारखं.
अरे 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 अरे, आता काल काल धुळगावातच बघितली होती म्या किचाच्या टायमाला.
काय म्हणतोय हा आलं तिचा बांधा कसा, चेहरा गोल,
फुटलं साळ, फुटलं साळ आली <laughs> अशी असली. तिचं दात मला डाळिंबीच्या दाण्यासारखं दिसलं. <laughs>
हे बिया दावायसारखं असत.
दात डाळिंबीच्या दाण्यासारखं, नाक चवळीच्या शेंगाप्रमाणे.
हा बरोबर आहे.
बाईला केस काय होता हे माग माग
ए कुठं? हा अरे काय बरोबर आहे.
केस काय बाईला,
आणि ओठ जर पाहिले,
सिंहकाठी कमरण ओट ओट विशेष ट्रॅक्टरच्या टायर वाणी.
ओठ जर पाहिले, डॉक्टरचा टायर बार काय का?
साळू होतो का गंडबुळगा होता कोणा
सर काय सांगू नको, माझी साळू तशी नव्हती.
कशी होती सांग.
सांगू तुला, साळूसाठी झालो वेडा दिवाना, अन्न खाविना पाणी पिविना, आणि झोप लागेना माझ्या नैना. इंद्राची परी मिळाली दिवाकरा, वैरानी चोरून दिली, कळून आल्या मनाला तत्तू तत्ते गुन्हा.
आता घाल मनगटावर सुना, फिर बोंबलत फनफना, आम्हाला शिकवाय लागलाय शाणा. तुझ्या नादाना आम्हा दोघाला काय कळना, तुला कुणी पायताना न हलना, आणि मागची बाई मला होय म्हणना. काय झालं?
आता करू तरी काय, आता करू तरी काय, धरू कोणाची बायको न होईला बाप. माझ्या जीवाची मालकीण गेली,
माझ्या जीवाची मालकीण गेली,
आता किंमत हलकी माझी झाली,
आता किंमत हलकी माझी झाली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
दर्यात बुडालं की झालं,
दर्यात बुडाले की झालं,
तोंड लावायला वाटते मला लाज,
तोंड लावायला वाटते मला लाज,
जात बायकाची आकड माझा,
जात बायकाची आकूड
मध्ये पट्टी बापुराव.
काय?